13 जानेवारी रोजी भल्या पहाटेस निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीतील निंभोरा, विवरा, तांदलवाडी, खिर्डी, एनपूर, निंबोल व आंदलवाडी, दसनूर या बीटमधील असणारे पोलीस ठाण्याचे अभिलेखावरील सवयीचे गुन्हेगार, हिस्ट्री शीटर व दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असणारे, अवैध गौण खनिज वाहतूक करणारे, अवैध दारू वाहतूक व विक्री करणारे, शरीराविरुद्धचे व मालाविरुद्धचे गुन्ह्यातील आरोपितांना समक्ष पोलीस ठाण्यात हजर करण्यात येऊन निंभोरा पोलीस स्टेशन हद्दीतील शेतातील शेती उपयोगी वस्तू, टोल काट्यावरील इलेक्ट्रॉनिक वस्तू, शेतपिकाचे नुकसान तसेच केबल चोरी या अनुषंगाने होणाऱ्या गुन्ह्यांबाबत आरोपितांची विचारपूस करून गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसावा या उद्देशाने सुमारे 35 ते 40 आरोपितांची झाडाझडती घेऊन तंबी देण्यात आली. सदर कोम्बिंग ऑपरेशनची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते व फैजपूर उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली निंभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मीरा देशमुख सोबत पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार स्टाफ आदींनी प्रभावीपणे कोम्बिंग ऑपरेशन राबवले. सदरची कार्यवाही ही हद्दीतील गुन्हेगारीला प्रतिबंध बसावा म्हणून निंभोरा पोलिसांकडून राबवण्यात आलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमुळे आरोपींचे व अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले. शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. सहाय्यक पोलीस निरीक्षक मीरा देशमुख. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या तसेच सार्वजनिक शांततेचा भंग करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्यांवर, त्याचबरोबर अवैध धंदे करणाऱ्यांवर व शेतकऱ्यांचे शेती उपयोगी साहित्य व शेतमालाचे नुकसान करणारे व्यक्तींची हयगय केली जाणार नाही, असा कडक इशारा निंभोरा पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मीरा देशमुख यांनी दिला आहे.